प्रेम केलंय म्हणजे लग्न करणंच आहे, पण कधी कधी असं होतं, मुलगा मुलगी तयार असेल तर घरच्यांचा नकार असतो आणि लग्नाला घरचे जर तयार झाले तर त्यांच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम येतो. तर माझ्याकडे एक असे दादा आहेत ज्यांचं नाव आहे स्वप्नील आचार्य. तर त्यांच्याकडे रजिस्टर पद्धतीने कोर्ट मॅरेज करून मिळतं. तर त्यांच्याकडे marriage, arrange marriage, love marriage आणि वैदिक पद्धतीने विवाह करून दिले जातात. आणि यासाठी आपल्याला जास्त काही डॉक्युमेंटची गरज नाही लागत. फक्त मुला मुलीचा शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्यांचे चार फोटोज लागतात. हा, पण याच्यासाठी एक अट आहे. मुलाचे वय एकवीस कंप्लीट आणि मुलीचे वय अठरा कंप्लीट असावे लागतात. तीन साक्षीदार आणि त्यांचे एक एक फोटोज लागतात. आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे केटरिंगची सोय सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्यांच्याकडून तुम्हाला डॉक्युमेंट्स मिळतील, ते म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट, पोलीस पत्र आणि हिंदू वैदिक पद्धतीने त्यांच्याकडे तुम्हाला लग्न लावून मिळेल. आता काळजी करायची काहीच गरज नाहीये. लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज तुम्हाला करायचं असेल तर मी इथे त्यांचा स्क्रीनवरती नंबर दिला आहे,
Nine five one eight five seven eight four four seven.
त्यांना लवकर जा, कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तुमची हॅपी लाईफ एन्जॉय करा.